सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अखेर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार? कांद्याचे दरात तेजी कधी येणार? कांदा भावासंदर्भात सर्वात ताजी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. खास करून NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदीबाबत काय ताजी अपडेट आलेली आहे, त्याचा परिणाम काय होणार, कांद्याला पुन्हा एकदा तेजी येणार का, येणार तर कधी येणार, किती दिवसात कांदा आणि कुठपर्यंत जाणार, या संदर्भात ताजा आढावा, ताजी माहिती आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्येकाने लाईक, कमेंट, शेअरसुद्धा नक्कीच करा. पण व्हिडिओ पूर्ण बघा तरच समजेल काय गणित आहे ते. NCCFच्या कांदा खरेदीची घोषणा नावापुरतीच, 6 दिवस उलटूनही मुहूर्त नाही, उत्पादक शेतकऱ्यांचा संताप. समजून घेऊ. नाशिक केंद्र सरकारच्या ग्राहक व व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 5 लाख टन रब्बी कांदा खरेदीची घोषणा झाली. तर राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ NCCFतर्फे 7 मेपासून 50 खरेदी केंद्रावर कांदा खरेदी सुरू होईल अशी घोषणा पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली. आचारसंहितेच्या काळातही सरकार शेतकऱ्यांसाठी किती कामे करत आहे असा सूर पत्रकार परिषदेत दिसून आला. मात्र यावेळी केलेली ही घोषणा नावापुरतीच उरली आहे ना. त्यानंतर मतावर डोळा ठेवून सरकार फक्त घोषणा करत असल्याची टीका कांदा उत्पादकामधून होऊ लागली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा प्रश्न तापलेला आहे. या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी निर्णय घेतला होता, पण यामध्ये अपेक्षित फायदा झालेला नाही. दुसरीकडे नाफेड व NCCF या दोन्ही केंद्रीय खरेदीदार संस्थांच्या माध्यमातून एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून कांदा खरेदी सुरू होणार अपेक्षित होते. मात्र खरेदीस अद्यापही मुहूर्त मिळालेला नाही. NCCFचे अध्यक्ष विशाल सिंग हे 5 मे रोजी नाशिक दौऱ्यावर होते. त्यावेळी पिंपळगाव बसवंत येथील सुखशांती शेतकरी उत्पादक कंपनीच्या गोदामात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर पत्रकार परिषद घेऊन 7 मेपासून कांदा खरेदी सुरू होईल याबाबत आश्वस्त केले. ही खरेदी 50 खरेदी केंद्रावर होईल. शिवाय शेतकऱ्यांना 72 तासाच्या आत थेट खात्यावर पैसे मिळतील असा दावाही त्यांनी केला. याबाबत कारवाई झाली ना खरेदी सुरू झाली अशीच परिस्थिती समोर आली आहे. कांदा खरेदीचा दावा मात्र माहिती अनुपलब्ध. NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदी सुरू करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून शेतकरी उत्पादक कंपन्या व महासंघाची निवड निविदा प्रक्रिया पूर्ण करून खरेदी सुरू होईल असे ठामपणे सांगितले गेले. मात्र खरेदी अद्याप सुरू झालेले नाही. या मुद्द्यावर नाशिक शाखेचे व्यवस्थापक यांनी माहिती घेतली. मित्रांनो, 2024 व 2019च्या लोकसभा निवडणुकीत केंद्र सरकारने शेतीविषयक अनेक घोषणा केल्या, मात्र कार्यवाही कुठलीच का झालेली दिसून आली नाही. आता तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलायला कोणाला वेळ नाही. कांदा पिकाची माती झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा जीव तळतळतो आहे. सरकारकडून फक्त घोषणा करून शेतकऱ्यांची दिशाभूल सुरू आहे. पंडित वाघ, कांदा उत्पादक, बार्डे, तालुका कळवण. एका बाजूला निर्यातबंदी करून ठरवून कांद्याचे भाव पडले आणि दुसरीकडे सरकारी तिजोरीतून 5 लाख टन कांदा घेण्याची केवळ घोषणा करून शेतकऱ्यांच्या मतावर डोळा ठेवून केवळ राजकीय हेतूने शेतकऱ्यांना गृहीत धरायचे काम सत्ताधाऱ्यांनी केले आहे. प्रत्यक्षात मात्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा उत्पादकाचे हजारो कोटीचे नुकसान झाले. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक.